फसवणूक करून लुटीतील दागिने फिर्यादीस दिले परत. बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने केली होती फसवणूक. सांगलीच्या Kavathe Mahankal तालुक्यातील अग्रण धुळगाव येथील अनुसया मारुती दुधाळ वय वर्ष 60 यांची आठवडी बाजारा दिवशी बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने फसवणूक करून 2,80,000 रुपये सोन्याचे दागिने लंपास केले होते. या घटनेचा Kavathe Mahankal पोलिसांनी योग्य दिशेने तपास करून 5 आरोपींच्या मुसक्या आवळल्या होत्या व त्यांच्याकडून या फसवणुकीतील मुद्देमालाबरोबरच सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते व माळशिरस येथील चोरीचे गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत केला होता. विठ्ठल ज्ञानबा जाधव वयवर्ष 29, मनोहर श्रीमंत गायकवाड वयवर्ष 40, धोंडीराम केरबा गायकवाड वयवर्ष 32, बाळासाहेब युवराज गायकवाड वयवर्ष 26, युवराज दादाराव गायकवाड वयवर्ष 52, सर्व राहणार सलगरा बुद्रुक, तालुका व जिल्हा लातूर या संशयितांना ताब्यात घेण्यात आले होते. त्यांच्याकडून फसवणुकीतील 2,80,000चे दागिने, MH 04 DR 6679 या क्रमांकाची एक कार तसेच सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते व माळशिरस येथील फसवणुकीतील दागिने हस्तगत केले होते. यामधील अग्रण धुळगाव येथील अनुसया दुधाळ यांचे दागिने त्यांना देण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर, सहाय्यक पोलीस फौजदार Sanjay Kamble, police head constable Nagesh Masal, Shrimant Kare, Siddharam Kumbhar, Sheetal Jadhav, Abhijit Kasar तसेच पोलीस स्टाफ उपस्थित होता. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, Kavathe Mahankal.
हा, हे बघा, ते Kavathe Mahankalमध्ये मी बाजारला आल्यावर माझ्या काय तर तोंडात टाकून तिने माझ्या गळ्यातलं हरवलं होतं. ती पोलीस स्टेशन माझा आज दिला. आज आमच्या गावात यात्रा आहे जळगावची आणि माझे मला त्यांनी आज सरकारी करून माझे मला माझ्या ताब्यात दिले दागिने. पोलिसांनी माझ्यासाठी लय कष्ट केलं. आभारी मानायचे, मला काही एवढे येत नाही.